नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास 23-24 दिवस उलटून गेलेले आहेत आणि ताजी अपडेट अशी आहे की ज्या कस्टडीमध्ये वाल्मिक कराड याला ठेवलेलं आहे त्याच कस्टडीमध्ये संतोष देशमुखांचे भाऊ म्हणजे धनंजय देशमुख यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. ती नेमकी का दिलेली आहे, नेमकी काय अपडेट त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, याचं सविस्तर वर्णन मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की धनंजय देशमुख हे सुरुवातीपासून या प्रकरणाला न्याय मिळावा किंवा त्यांच्या भावाच्या मृत्यूला किंवा हत्येचा न्याय मिळावा या दृष्टीने ते सतत प्रयत्नशील आहेत. ते वेगवेगळ्या माध्यमाच्या समोरही येताना आपण बघितलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला भेटी देणं असेल किंवा CIDच्या ऑफिसला भेट देणं असेल किंवा इतर काही संबंधित अधिकाऱ्यांच्या भेटी घेणं असेल, या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय देशमुख हे फार ॲक्टिव्ह असताना आपल्याला दिसलेले आहेत. संपूर्ण प्रकरणाची ती माहिती घेतानाही दिसलेले आहेत. जो बीडमध्ये जो मोर्चा निघालेला होता, जो निषेध मोर्चा होता, त्यामध्ये सुद्धा हे धनंजय देशमुख उपस्थित होते आणि इतरत्र ही माहिती मिळवण्याचाही प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर काय करायला हवं अशाही दृष्टीने ते प्रयत्न करत आहेत. मग धनंजय देशमुख नेमके या ठिकाणी का गेले होते, कशासाठी गेलेले होते, याची सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी नेमकं काय केलेलं होतं याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तत्पूर्वी <clears throat> धनंजय देशमुख यांनी सुद्धा या विषयावरती जेव्हा माध्यमांनी त्यांना हे प्रश्न विचारले की तुम्ही या ठिकाणी नेमकी भेट का दिलेली आहे, ज्या ठिकाणी वाल्मिक कराड आहेत आणि ज्या कस्टडीमध्ये ते आहेत त्याच ठिकाणी तुम्ही नेमकी भेट दिलेली आहे, आज जाऊन नेमकं तुम्ही काय काय केलेलं आहे किंवा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय काय घडलेलं आहे याची माहिती जेव्हा विचारली तेव्हा धनंजय देशमुख यांनी सर्व अपडेट दिलेले आहे. त्या सर्व अपडेटची एक क्लिप मी या व्हिडिओला जोडत आहे. तोही क्लिप पाहिल्याच्या नंतर तुमच्या सर्व प्रकार हा लक्षात येऊ शकतो. तेव्हा विनंती, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
होतो मी परवा दिवशी पण स्वतः आलो होतो की तपास कुठपर्यंत चालू आहे, काय फॉलोअप घ्यायचं आहे माझ्यासाठी, मी काय करू शकतोय किंवा समजा त्यांनी काय काय केलेलं आहे सगळं ते मांडण्यासाठी मी परवा पण स्वतःहून आलो होतो, आत्ता पण आलो होतो. मला कुठले कोणीही बोलवलं नाही किंवा काही नाही. माझ्या जे काही रिक्वायरमेंट आहेत तपासण्यामध्ये मला असं वाटू नाही की मला ही माहिती नाही, त्यासाठी मी आलो होतो स्वतःहून आणि फॉलोअप घेतोय मी की कुठपर्यंत काम आलं आहे.
हा अधिकारी पूर्ण सहकार्य करताय, तुम्हाला माहिती देत आहे का?
पूर्ण काम चालू आहे चांगल्या पद्धतीनं, पण आमचं पण काम आहे बघणं बाबा थोडं.
जो तपास चालू आहे त्यामध्ये समाधानी आहेत का?
काल CIDनं कोर्टामध्ये एक दावा केला की खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांना जरी अटक करण्यात आलेली असली तरी मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा ही दोन्ही प्रकरणं एकमेकाशी जोडलेली आहेत आणि त्यांचा सहभाग आम्हाला तपासायचा आहे. तपास अधिकाऱ्यांशी भेटल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय सांगितलेलं आहे?
ह्याबद्दल नाही चौकशी झाली, पण त्यांनी जे काही तपास केलेला आहे त्यांना काही आढळून आलं असेल म्हणून त्यांनी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली किंवा त्यांनी मांडला मुद्दा. आम्हाला त्यांच्याविषयी त्यांनी काही सांगितलेलं नाही.
हत्या प्रकरणाच्या संपूर्ण सखोल चौकशीसाठी राज्य सरकारने SITची स्थापना केली आहे.
जी मुख्यमंत्र्यांनी आधी जाहीर केली.
हां, जे त्यांनी सभागृहात सांगितलं होतं ती SITची स्थापना झाली, तुम्हीच सांगितलं मला आत्ता.
तर आम्ही त्याच्यात कुठले अधिकारी आहेत, कशा पद्धतीनं त्याचं काम असेल, त्याची आम्ही माहिती घेऊ.
आतापर्यंत सीआयडीनं जो तपास केला आहे किंवा वाल्मिक कराड यांची अटकेची कारवाई असेल, तर शरण जरी आले असेल तरी अटक करून पुढची जी काही प्रक्रिया सीआयडीकडून सुरू आहे त्यावरती तुम्ही समाधानी आहात?
हे आरोपी ज्यावेळेस येतील राहिलेले आरोपी आणि सहआरोपी, मग त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यांना विशेष बोलू, म्हणजे समोर तुम्हाला बोलून मी सांगेल या सगळ्या प्रक्रियेवर की किती पत समाधान झालं आहे किंवा काय विषय.
धनुभाऊ, 15 दिवसाची कोठडी मागितली, पूर्णच्या पूर्ण 15 दिवसाची कोठडी दिली गेली. असं फार कमी केसेसमध्ये होतं. काय वाटतं तुम्हाला त्यात?
जे तपास चालू आहे CID मार्फत, सगळ्या डिपार्टमेंटमार्फत, ते त्यांच्या तपासात त्यांना काही त्यांनी जे म्हणजे विटनेस असतील काही किंवा सगळे लागेदोरे असतील, त्यावर त्यांनी कोर्टाने त्याचा विचार केला असेल ह्यांच्या सगळ्या ह्याच्यावर, म्हणून ते तसं पुढं आलेलं आहे.
दोन मोबाईल आणि व्हिडिओच्या संदर्भात देखील समोर आली होती माहिती. असं काय सीआयडीने सांगितलं का? तो व्हिडिओ काय नेमकं चर्चा काय झाली?
नाही सांगितलं त्यांनी काय त्याच्याविषयी बोललो.
मोबाईलमध्ये काय सापडलं, काय नाही सापडलं?
नाही, तपासणी झाली असणार आहे, पण आम्हाला त्यांनी तसं अधिकृत काही सांगितलं नाही अजून.
ओके, चलो, thank you.
Thank you.